हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आता जस्ट मी कंपनीतून आलो आणि फ्रेश झालो आणि आता चाललो आहे. आज अनन्याच्या गणपतीचे 21 दिवस, आज 20 दिवस पूर्ण झाले. उद्या 21 दिवस त्यांचा गणपती असतो. तर उद्या त्यांचं विसर्जन आहे गणपतीचं अनन्याच्या. तर आज 20 दिवस पूर्ण होतात, तर आज जागरण करायचे आहे. आणि श्राव्या वगैरे सर्व तिकडेच गेले आहेत दुपारी, कारण आज श्राव्याच्या आजीची आहेरनवमी होती, त्यामुळे ती दुपारीच गेलेत. आणि आता मी जस्ट आलो कामावरून, आता वाजलेत 9 वाजलेत. तर तसा उशीर झाला आहे मला कामावरून. तर आता ते लोक वाट बघतायत सर्व, तर मी चाललो आहे तिकडे. आणि आज आम्ही जागरण करणार तुम्हाला, म्हणूनसाठी मी आज ठरवलं की आज ब्लॉग बनवायचा, तर तुम्हाला मी दाखवेन. चला तर मग जाऊ आपण. सो फायनली पोचलो अनन्याच्या घरी. चला, हे बघा श्वेता बसलेली आहे. तुम्ही आम्हाला सोडून जेवायला बसलायत, कसं वाटतंय? एवढी नेहा तुला भूक लागली?
तुमच्या बायकोनी म्हणजे माझ्या आत्याने एकदम मस्त पनीर,
तुमची बायको
काय काय बनवलंय?
लबाबदार बनवलेला.
तू पण जेवलीस श्वेता? सो मंडळी तुम्ही बघा अनन्याचा गणपती खाऊन खाऊन पोट खूप मोठं झालंय बाप्पाचं. या आमच्या सासूबाई आज आहेर नवमी होती. बघा श्राव्या फक्त मोबाईलवरती असते, बघावं तेव्हा मोबाईल. आणि हा अनन्या. अनन्या आज किती दिवस झाले गणपतीला आपल्या घरी येऊन?
गणपती 20 दिवस झाले आणि आता उद्या 21 दिवस आणि
उद्या विसर्जन ना. तो मंडळी उद्या विसर्जनाची तयारी चालू आहे, उद्याच्या कंठी बनवायची तयारी चालू आहे. बघा तुम्ही.
हे बघ, एक तर तू फक्त गुलाबचा कर, नाही तर एक तर फक्त याचं कर.
पहिले लावून बघायचं काय चांगलं दिसतंय.
बघा एक कंठी बनवण्यासाठी 5-5 माणसं तयार झालेत. आणि श्वेता फक्त गाईड करते त्यांना कशी बनवायची कंठी.
As always, तिला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट नाहीये.
नाही, तिनेच तर गाईड केलंय सर्व.
इथं आल्यावर बेकार आला असेल.
काय माहिती कला. आणि तिकडे तिला एनर्जी काय रे असा असा
इथे वहिनी उद्याची जेवणाची तयारी आत्ताच चालू केली आहे, भाजी वगैरे कटिंग करायची.
माईला घ्या, माईला घ्या. हा? मामाने खरंच मनावर घेतलंय बाबा.
मी डीजे ऑपरेटर आहे, ती फक्त गाणी लावते. बघा, हे व्हिडिओ गेम प्लेअर हे इथे बसलेले आहेत. बाहेर गणपती आहेत आणि आतमध्ये बसलेत. बघा तुम्ही, दिवसभर मोबाईलवरती खेळत असतात.
तिथं तुम्हाला डीपी दिसली का?
सो मंडळी, कंठी बनवून झाली आहे आता रेडी. आता आपण संपदाताईंचं बर्थडे सेलिब्रेशन करूया.
आता इकडे माहिती ए तसं नाही करायचं.
Happy birthday to you. Happy birthday dear मावशी. Happy birthday to you.
Clap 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 clap. एक घे तिला खायला.
खायला दे, बस.
खायला दे तिला, आवडेल. ते पायनॅपल गट आहे, ते गट गट नाही काय बोलतात त्याला, पायनॅपल गँग आहे.
नाही खाणार ती.
तिला माहित नाही अजून खायचं. 11 11 कोणाला काय प्रे करायचं असेल तर करा पटकन.
बड्डे सेलिब्रेशन झालं, आता गाण्याचा प्रोग्राम आहे, तर चला.
दुसरा गणपती आहा, केऊरगावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. ऐ काय सांगू आता काय सांगू, डाव सोगन धमाल केलाय साऱ्यांनी साऱ्यांनी. मिस्टर हेचा केला थोरल्या पेशव्यांनी पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी वृंदावनी. जो चिंता हरितो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी अजून कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती तिसरा गणपती आहा, सिद्धिविनायक तुझा सिद्ध केलं पायावरी डोई तुझ्या भगताला पावर. दैत्य मधु दैत्य गाजलं हे नगर. विष्णू नारायण गाई गणपतीचा मंत्र. लांब रुंद गाभाऱ्याला पितळेचं मखर. चंद्र सूर्य गरुडाचे बोलिया मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती आहा, चौथा गणपती आहा. गावचा देव महागणपती, गावचा देव महागणपती. 10 सोंड 20 हात
सो मंडळी, आमचा आता नाचायचा कार्यक्रम संपलेला आहे. तर आता आम्ही थोडा मेंढीकोट खेळतोय, पत्ते तुम्हाला दाखवतो. हे मेंढीकोटसाठी बघा पत्ते काढतात खेळायला, टाइमपास सकाळपर्यंत. या बघते अशी वाकून फ्रेश आहेस. अनन्याला झोप आले आणि आता वाजले 2. सो मंडळी, उद्या आता विसर्जन आहे गणपती बाप्पाचं. तर आता मी हा ब्लॉग इथेच संपवतोय. चला तर मग उद्या भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, good night.
Thanks for watching. Like, share and subscribe.